अहो, काय झालं हो? मध्यरात्री असे का उठून बसले?
काय नाही रे.
सांगा ना हो, काय झालं?
काय नाही रे, मुलांचं शिक्षणाचं टेन्शन, घराचा हप्ता, घर कसं चालणार, कामं कमी चालू आहेत, सगळं टेन्शन एकाच वेळी येत आहे. असं वाटतं की जीव द्यावा.
अहो, वेड लागलंय का? असं का बोलताय? अहो,
हं?
हे घ्या. हे मोडून काय करता आलं तर बघा. गरज पडल्यावर हेच कामाला येतं ना.
अगं पण तुला घालायला.
राहू द्या हो, हे धन माझ्यासाठी महत्वाचं नाही. माझ्या कपाळावर हे जे कुंकू आहे ना, हे धन माझ्यासाठी महत्वाचं आहे. छान दिसतेय ना मी कुंकवात?
हो.
चला, मला एक वचन द्या, माझ्या कपाळावरचं कुंकू कधीच पुसू देणार नाही.
आत्महत्याच करणार
अहो, एवढं का टेन्शन घेता? आणि असले विचार मनात आणत जाऊ नका. बायको आहे मी तुमची आणि बायको आधी एक मैत्रीण आहे तुमची. दुःख वाटल्याने कमी होतं. तुम्हाला माझी शपथ आहे, असले विचार ह्यापुढे कधीच मनात आणायचे नाही. समजलं ना?
वनव्यामध्ये गारव्यासारखा.